पाचोराला.
मला सांगा, आज आपण सभेकरता आलेले आहात, आपण आपलं काय मत आहे ह्या सभेकरता आपण कशा करता आलेले आहात?
हां, आपलं मत आम्ही मतदान मागू लागले, पण आम्ही आमचं मतदान पंजाला जाईल.
अच्छा, ओके.
कारण काय, शेतीमालाला भावच नाही. सत्य इमानदारीने शेतकरी खाली रगडल्या गेला आहे. दुसरं काही याचं कारण एकच आहे की हे राजशाहीचे लोक आहे, हे करोडो रुपयाचे खर्च आहे, शेतकऱ्यासाठी रुपडा नाही. का नाही बाबा मला सांगा तुम्ही, शेतकऱ्याची एवढी अन्याय काय मला सांगा.
इकडे बाबा बाबा
चार हजार भाव ऐकलं का, सा शेहेचाळीसशे भाव सोयाबीनला का बाबा मला सांगा तुम्ही. पहिले पाच हजार साडेपाच हजार होता, खताचे भाव दोन हजार रुपये, एका थैल्याला दोन हजारच्या खाली नाहीच. डी ए पी काय फाशी घेते का माणूस? खत घातल्याशिवाय वावरात पिकना, पिचकारी केल्याशिवाय पिकना. आणि वरून दहा वर्षापासून आम्हाला पाणी इकडे वरून मोठं पाणी आल्यामुळं आमचे शेतं बुडून जातात.
काका, अजून एक प्रश्न असा आहे की आज आपण आज अमित शहाची सभा आहे, या सभेला अटेंड करण्याकरता आलेले आहात, पण आपण असं म्हणताय की तुमचं मत जे आहे ते काँग्रेसला आहे, हे कशा करता?
ते आमचं मत आम्ही सांगायला नाही, सगळ्याचं ऐकून घेऊन मतदान द्यायचं राहतं. कोण्याही गावाचं ऐकून कोणीही मतदान देईना. हां, जे देतात ते पैसे खाऊन देतात. हां, खरं काय खोटं काय हे महत्त्वाची गोष्ट आहे बा. खऱ्यासाठी जीव जाऊ द्या, आम्ही मतदान कोणाचा रुपया घेणार नाही आणि आम्हाला पैशाची गरज बी नाही. मरून तरी आम्ही ते पैसे का काय म्हणून मग नाही.
काय पीक विमा भेटला नाही का तुम्हाला?
पीक विमा भेटला नाही, माझं नाव लिहून घ्या, बिलोली तालुक्यामध्ये बिलोलीला
नाव पण सांगून टाका मध्ये.
उत्तम मारुती बिरादार, राहणार आरळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
काय सरकार तर म्हणते आम्ही पीक विमा दिलेला आहे.
अहो एक आडवं कायदी खात्यात हो, एक ऑनलाईनवाले म्हणतात पैसे नाही. बँकेमध्ये मी पैसे उचलायला गेलो इमानदारीनं पाच सात वर्षाखाली बँकेमध्ये पैसा रुपये नाही. सत्य इमानदारीनं सांगून आत्ताही जाऊन विचारा का बाबा एक पैसा गेला कुठं? इंडिया बँकेला पैसे कधी आजारात राहतात, आता का नाही? हे इलेक्शनमुळं पैसे नाहीत, ते जिकडे तिकडे तरी. हा, कोण्याही बँकेला पैसे नाही.
की आजचा जो प्रश्न आहे बेरोजगारीचा म्हणा, अ, शेतकऱ्यांचा मृत्यूचा प्रश्न असेल, शेतीला भाव हमी भाव भेटत नाहीये, अ, कुठल्या पिकाचं काही पॉलिसी मिळत नाही आता, त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
काय नाही बघा, बी जे पी सरकार सोडून द्यायचं, खासदारकीला काँग्रेस सरकार आणायचं होय, हां, आणि आम आमदारकीला बी जे पी सरकार बघायचं.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की बाबा आता जे अ, लोकसभेचं मतदान चालू आहे, म्हणजे इलेक्शन चालू आहे, त्यामध्ये आपण अ, काँग्रेसच्या बाजूने आहात?
ठाम ठाम. हां, का- काँग्रेसच्या बाजूने.
बर बर काँग्रेसच्या बाजूने कशा करता?
हां, आम्हाला मराठा आरक्षण दिलं नाही बी जे पी आतापर्यंत. आमचा आम्हाला आणि मनी भाव भेटले नाहीत आमचे.
आम्हाला आवश्यक
त्यांना आयात निर्याती केला आहे, हा आयात निर्याती केला आहे आणि आमचा एक भाव भेटला नाही आम्हाला ठाम ठाम. मग त्याच्याकरता कशाला ठेवायचं त्याला टेकून?
ओके. तर आतापर्यंत मग ह्या पाच वर्षाच्या मागील पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या मोदी सरकारकडनं सुविधा मिळालेल्या आहेत आणि कुठल्या मिळाल्या नाहीत ते सांगा.
आमचे स- मोदी सरकारकडून बरेचसे शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. पी एम किसान योजनेचा लाभ असो, आता सी एमचा एक लाभ झाला आहे आणि उज्ज्वला गॅस योजनेचा झाला आहे, घरकुल लाभार्थी आहेत, असे बरेचसे. आणि आता आरोग्य योजनेमध्ये बी भरपूर लाभ भेटला आहे. खूप काही मोदी सरकारकडून फायदा झाला आहे सर्व.
नाही नाही काय बी नाही, महाग भेटलंय खत.
बरं, आपल्याला कुठल्या कुठल्या योजना मिळाल्या मागच्या काळामध्ये?
काही बी नाही आम्हाला शेतकऱ्याला. संध्याकाळला लाईट आहे, दिवसा लाईट नाही. या सरकारचा आम्हाला मालाला भाव नाही सर.
आम्हाला काँग्रेस पाहिजे.
आम्हाला
म्हणजे आपल्याला अं, रामराम ठोकायचं ह्या सरकार.
हा, या सरकार हा, आम्हाला शेतकऱ्याचे हाल आहे यावेळेस.
राम राम ठोकायचा आहे. यावेळेस काँग्रेस होय.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की आमदारकीला तुम्ही बीजेपीला सपोर्ट करणार, पण खासदारकीला तुम्ही काँग्रेसला सपोर्ट करणार.
हा हा काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस म्हणजे काँग्रेस असं ठरलेलंच आहे, निश्चितच आहे.
हा, आम्हाला शेतीच्या मालाचा भाव नाही, आमचा वाटोळ करून टाकलं या सरकारनं.
ओके.
हो हो सर, हो. विमा काय भेटला नाही. हां, उमा विमा भेटला नाही सर.
विमा भेटला नाहीये, पण बाकीच्या कुठल्या गोष्टी भेटलेल्या आहेत?
हां, रोडचे कामं झाले आहेत सर.
रोडचं काम झालेलं आहे, पण शेतीच्या अनुषंगानं काय काय मिळाले आहेत गोष्टी शेतकऱ्यांसाठी?
हा, परवा परवा गार पडली काल पर नाही नाही नाही.
त्याचं नुकसान भरपाई मिळाली का? नाही मिळाली. पाच नांदेडवर.
नांदेडहून.
आपल्याला हे मला हे विचारायचं आपल्याला की आजपर्यंत म्हणजे आपल्याला कुठल्या सरकारनं आपलं मत काय आहे किंवा कुठलं सरकार चांगलं आहे, बी जे पी आहे, काँग्रेस आहे का एनी अदर कुठलं?
B J P.
तर आपल्या मतानं कुठल्या कुठल्या गोष्टी बी जे पीने केलेल्या आहेत?
बरं का, रोड केले बरं का, लोकांना ऑनलाईन पैसे टाकायला त्या शेतकऱ्याला.
आणि मी काय खेड्यामध्ये राहते बघा. ते
तुमच्या गावाकडे कुठल्या कुठल्या सुविधा मिळाल्या आहेत, कुठल्या मिळाल्या नाहीत?
हा तिकडे
शेतीकरता काय मिळालं आहे, शिक्षणाकरता काय मिळालेलं आहे, ह्या गोष्टी तुम्ही सांगा.
हां मिळाल्या मिळाल्या का मिळाल्या.
कुठल्या गोष्टी मिळाल्या, कुठल्या मिळाल्याच म्हणू नका, कुठल्या गोष्टी मिळाल्या, कुठल्या गोष्टी नाही मिळाल्या.
हं. मंदिराला काही निधी दिले.
तुमच्या गावामध्ये आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे का?
हा, व्यवस्थित आहे.
रस्ते आहेत का?
हा हा, आहे आहे आहे.
पाणी आहे का? शे शैक्षणिक सुविधा आहेत
हां हां, आहे आहे.
सुविधा मिळाले आहेत.
कुठल्या कुठल्या? शैक्षणिक आहेत का, शेतीच्या आहेत का, विमा आहे?
आपणा खेतीचे आहेत, विमा आहे, आपणाला
हिर मंजूर आहे, आपणाला भेटलेले
भेटलेले आहेत का?
शेतमालाला भाव भेटला का?
आहे.
शेतमालाला भाव भेटला?
शेतमालाला भाव आपणाला योग्य आठ हजार भेटलेला आहे.
कशाला आठ हजार भेटला?
का काँग्रेसच्या काळात त्यावेळेस पाचशे बी होता.
किती होता काँग्रेसच्या काळात?
मग काय करा पाचशे घेऊन?
हा, म्हणजे तुम्हाला स्वामीनाथन आयोग मान्य लागू केला का?
तुम्ही समाधानी आहात का एकंदरीत
आम्ही
समाधानी आहात का तुम्ही?
सांगायचं?
ह्याच्या समाधानी, आम्हाला काँग्रेस नको, काही नको, आम्हाला काहीच नाही, पुरा चुत्यानंदन आहे.
काय मालाला भाव नाही आमच्या.
सुशिक्षित बेरोजगारांना नांदेड जिल्ह्यामध्ये काम आहे का? एम I D C मध्ये कंपनी आहे का?
नाही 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 अजिबात नाही.
काही काम पण नाही. सकल मराठा एक आमचा एक मुद्दा आहे, आमचा एक मुद्दा सकल मराठा समाजाच्या वतीनं नांदेड पूर्ण आमचा की नाही महाराष्ट्र आठ तालुके नऊ आठ तालुक्यात ना सकल मराठा समाजाच्या वतीनं हे सभा व्हायची म्हणून सभा झालेली आहे. पण सकल मराठा समाजाला हे सभा विरोध आहे.
आम्हाला आरक्षण पाहिजे कोणी हां, आरक्षण आणि शेतीला आमच्या मालाला भाव.
फक्त आरक्षणाचा विषय आमचा पूर्ण महाराष्ट्र पण आम्ही जे आमचे जरांगे मेन जरांगे साहेब थांबले होते ना त्याच्या मागं आम्ही पण पूर्ण आठ जिल्हे आमचे आहेत ना मराठवाड्यातले पूर्ण त्याच्या पाठीमागं आहेत. तर मी बळेगावचा रहिवासी असून आमचे M L A Rajesh Pawar साहेब आहेत, आमच्या नायगाव नेतृत्व तीन तालुक्याचे नायगाव उमरी धर्मात राजेश पवार साहेब आहेत आमचे. पण त्यांना राजेश पवारने असं एवढं केलं ना चांगलं, आमच्या मतदारसंघात पूर्ण योजना चांगली आणलेली आहे. पण आता लोकसभेचं मतदान असल्यामुळं पण आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर आमच्या तालुक्यात नाही, पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये काही पण करू शकले नाहीत. पण आमचा आमचा एक मुद्दा असा आहे की सकल मराठाचा मेन मुद्दा म्हणजे मराठाला आर मराठा आरक्षण आमचं नाही, पण आरक्षणाचा असा विषय आहे की मेन आमचं आरक्षण पाहिजे. मराठा समाजाला मेन आरक्षण आहे. मेन आमचा मुद्दा एवढाच आहे की सकल मराठा समाजातून आमच्या मराठवाड्यातला आठ जिल्हे आहेत, पण एवढा मुद्दा आमचा मेन आहे की फक्त मेन आम्हाला आरक्षण पाहिजे असं सकल मराठा समाजाची
बरं, आपल्याला आरक्षणाचं आरक्षण पाहिजे, त्या अनुषंगाने आपण असं म्हणलात की तुम्ही मतदान करताना राजेश पवारला आमदारकी करता करणार आणि लोक म्हणजे लोकसभेमध्ये चिखलीकरांना करणार आहेत, ह्याबद्दल सांगा.
ते लोकसभा आमच्या की नाही आमच्या की नाही ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे नाही भारताचे ज्येष्ठ नेते आसररावजी चव्हाण साहेब स्वतः काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यानं काँग्रेसचं नेतृत्व आतापर्यंत केले, तर त्याचे वडील पण केले, त्यानं पण केलेत. पण आमची त्याची इच्छा नाही, त्यानं स्वतः बी जे पीमध्ये आता आलेत. पण आम्ही आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना स्वतः आम्ही उमेदवार खासदारकीचा म्हणून स्वतः निवडून देणार. पण आम तेवढी आहे आमदार साहेबांनी राजेश पवार एम एल ए आम्ही नायगाव मतदारसंघात त्याला आम्ही नेतृत्व शंभर टक्के आमच्या नायगाव मतदारसंघामधून त्याला शंभर टक्के निवडून देणार.
आपण
बेरोजगाराला नोकऱ्या भेटल्या का?
हा सर, मराठा मराठा आरक्षणाचा सर्वात मोठा प्रश्न आहे सर या नांदेड जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये.
आपण काय बोलू शकता?
आणि अ, जो प्रश्न आहे या सरकारनं आम्हाला जे आमचे मुलं बाळं आहेत जे शिक्षणासाठी वंचित आहेत शिक मराठा आरक्षणापासून ते आरक्षण मिळावं सर या.
आपल्याला वाटतं का ह्या पुढे जर सरकार आली ही तर तुमच्या मराठा आरक्षणाचा विषय हा फायनल स्टेटला जाईल आणि आपल्या पद्धतीने निकाल लागेल असं आपल्याला वाटतं का मराठा समाजाला?
हां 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 वाटते ना सर, हां वाटते सर.
दहा टक्क्याच्या वर देणार साहेब ते.
दहा टक्केच्या सोळा टक्के जे आम्हाला जे आलं आरक्षण लागू केले ते पूर्णपणा पूर्णतः लेख आमच्या अ, मराठा समाला समाजाला आरक्षण मिळावं ही आमची इच्छा आहे.